तर ऊर्जा नेमकं काय करते आणि ती कशासाठी आपल्या शरीरात असते? तर आपल्याला हे कसं कळतं की ही निगेटिव्ह ऊर्जा आहे की पॉझिटिव्ह आहे? तर हे कसं माणसाला कळू शकतं? आपल्या बोलण्यामध्ये सतत तुमच्या पंचतत्व असं येतंय, तर या पंचतत्वाविषयी थोडंसं जाणून घेऊयात का, थोडं सोप्या भाषेमध्ये, की आपल्या प्रेक्षकांनाही कळेल. मात्र आत्ताची जर आपण परिस्थिती पाहिली तर सगळीकडे भेसळ आहे, वातावरण खराब आहे, पाणी दूषित आहे, सगळंच अशा पद्धतीने चालू आहे. मग ज्या वेळेला हे शरीरामध्ये जातं तर आपलं शरीर संतुलित कसं होऊ शकतं? नमस्कार, मी सुप्रिया कुऱ्हाडे. Niraamay औषधांशिवाय आरोग्य या विशेष कार्यक्रमामध्ये मी तुमचं स्वागत करते. खरं तर प्रत्येकाचं स्वप्न असतं की औषधांशिवाय आयुष्य जगणं, पण ते कसं ते जाणून घेऊयात Swayampurna Upchar पद्धतीचे प्रणेते योगेश चांदोरकर आणि Amruta Chandorkar यांच्याकडून. सर तुमचं आणि मॅडम तुमचं कार्यक्रमात खूप खूप स्वागत. मॅम, पहिला प्रश्न तुम्हाला मी असा विचारते, जो की आपण खरं तर मागच्या एपिसोडमध्ये सुद्धा बोलत होतो, तो म्हणजे ऊर्जेविषयी. तर ऊर्जा नेमकं काय करते आणि ती कशासाठी आपल्या शरीरात असते?
ऊर्जा नेमकं तुम्हाला आरोग्य देते.
अच्छा.
तुम्ही जे काही करताय, तुम्ही बोलताय, तुम्ही काही कृती करताय, ही सगळी करण्यासाठी आवश्यक असते ती ऊर्जा.
हम्म. हम्म.
तेच ते चैतन्य, ज्याला आपण म्हणतो ना की ज्याच्याकडे ते चैतन्य ना तो उत्साही असतो, त्याला काहीतरी करावंसं वाटतं, हा, आणि तो ते करतो आणि त्याच्यात त्याला यश मिळतं. पण जेव्हा ही ऊर्जा कमी असते, ते चैतन्य कमी असतं, त्यावेळेला एक मरगळ असते, हा, काही करावंसं वाटत नाही आणि नकारात्मकतेने जे करतो आपण किंवा ऊर्जा कमी असताना जे करतो आपण ते बऱ्याचदा फसतं.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळे ऊर्जा ही ॲक्च्युली तुमच्या जीवनासाठी अत्यंत आवश्यक आहे. जेव्हा एक बाळ जन्माला येतं ना, आपण म्हणतो बघा की लहान बाळ हे देवाचं रूप म्हणतो आपण, तर त्यावेळेला ते ऊर्जेने भरलेलं असतं.
हो.
हा, ती ऊर्जा त्याच्यामध्ये सळसळत असते. हा, आणि मग जसं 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 ती ऊर्जा वापरली जाते, जसं जसं ते पुढे येतं, मोठं होतं, विचार सुरू होतात, हा, काय योग्य काय अयोग्य ते आपण त्याला शिकवतो आणि मग त्याच्यानंतर हळूहळू हळू ती ऊर्जा खरं तर काही वेळेला असंतुलित व्हायला लागते.
हम्म, हम्म.
म्हणजे बऱ्याचदा असं आम्ही म्हणतो की देवाला माणूस आपण बनवतो, ते निष्पाप असतं आणि मग एक हे चुकीचं आहे, ते बरोबर आहे, ती व्यक्ती अशी आहे, ती व्यक्ती तशी आहे, किंवा घरामध्ये घडणाऱ्या गोष्टी ते बघत असतं, त्याच्यातनं ते शिकत असतं आणि त्याच्यातनं तो जो इनोसन्स असतो ना तो कमी व्हायला लागतो, त्याच्यातनं विचार सुरू होतात आणि मग ही ऊर्जा ही हळूहळू असंतुलित व्हायला लागते.
बरोबर. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
दुसरं महत्त्वाचं म्हणजे जे आता जंक फूड वाढलंय, आपण काहीही खातो जे शरीराला योग्य नाही हे आपण खातो. आणि जसं आपण म्हटलं की ही ऊर्जा पाच तत्वांची आहे, पंचमहाभूतांची ही ऊर्जा आहे ज्याच्यापासून हा देह बनलाय, त्याच्यामुळे तुम्ही जे खाताय त्यातूनही पाच तत्वच मिळतात.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म.
चुकीचं खाल्लं किती तत्व असंतुलित झाली, ती तत्व असंतुलित झाल्यानंतर मग ही वातावरणातनं जी ऊर्जा आपण घेत असतो, जी श्वासावाटे आणि प्रत्येक पेशी ग्रहण करते, ती मग त्याला जास्त प्रमाणात घ्यावी लागते.
तुम्ही काहीतरी चुकीचं अन्न खायला सुरुवात केलं की तुम्हाला मिळणारी ऊर्जा ही कमकुवत व्हायला लागते. तुम्ही अरबट चरबट खाताय, त्याच्यातनं काय होतंय, चुकीच्या गोष्टी मिळतात शरीराला आणि आवश्यक गोष्टी मिळत नाहीयेत.
हम्म, हम्म. मिळत नाही.
म्हणजे ती तत्व कमी पडायला लागली, नको ती तत्व वाढायला लागली. आता मग शरीराच्या ज्या नाड्या आहेत, योगशास्त्राने सांगितलंय की तुमच्या देहामध्ये बहात्तर हजार नाड्या आहेत. आता ह्या नाड्या म्हणजे काय, तर ह्या नाड्या तुमच्या डोळ्याला दिसत नाहीत.
हम्म.
हा, तर ह्या वातावरणातनं ऊर्जा ग्रहण करतायत आणि जसं हे शरीर आहे आपलं फिजिकल बॉडी, तसंच ऊर्जा शरीर आहे आपलं.
हम्म, हम्म. अच्छा.
ह्या ऊर्जा शरीरामध्ये ती ऊर्जा येते, ज्याला प्राणमय कोश म्हटलंय योगशास्त्राने.
हम्म, हम्म, हम्म. ओके.
म्हणजे आपण जो प्राणायाम करतो ना, तर तो प्राण त्या प्राणायामाच्या मार्फत आपण त्या प्राणमय कोशामध्ये भरून घेतो आणि मग तो प्राण आपल्या शरीराला मिळतो.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
शरीरात येणारी ऊर्जा असंतुलित झाली, भले ती अन्नामुळे असेल, तर मग ती संतुलित करण्यासाठी तुमचा हा ऊर्जा शरीर जे आहे ते वातावरणातनं ती ऊर्जा जास्त खेचायचा प्रयत्न करतं.
अच्छा.
जशा रक्तवाहिन्या आहेत तशाच त्या ऊर्जा वाहिन्या आहेत, नाड्या.
हम्म, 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 हम्म.
आणि मग ती ऊर्जा पुरवून तुम्हाला संतुलित ठेवण्यासाठी, तुम्हाला निरोगी ठेवण्यासाठी ते ऊर्जा शरीर काम करतं.
बरोबर.
पण तरीही तुम्ही तुमच्या सवयी बदलतच नाही, तुम्ही तरीही चुकीचंच वागताय. तुम्ही रात्री वेळेवर झोपत नाही आहात, तुम्ही काहीही खाताय आणि तरीही तुम्ही त्याची हानी करत राहिलाय. आता त्या नाड्या किती घेतील, कसं संतुलित ठेवतील? मग त्या नाड्या हळूहळू थकायला लागतात आणि त्या नाड्या थकायला लागल्यानंतर वातावरणातनं जी ऊर्जा ते ऊर्जा शरीर ह्या फिजिकल बॉडीला, भौतिक शरीराला पुरवतंय, ती ऊर्जा मग हळूहळू कमी पडायला लागते.
हम्म.
ती ऊर्जा कमी पडायला लागली की मग तुम्हाला त्रास सुरू होतात. म्हणजे लोक काय म्हणतात की मी इतक्या वर्षांपासून करतोय. ओके, मग सध्या तुमचा ऊर्जा देह चांगला आहे म्हणून तो तुम्हाला संतुलित ठेवतोय, पण उद्या जेव्हा तो थकणार आहे ना, तेव्हा तुमचं हे शरीर ते बिघडणार आहे.
हम्म. बरोबर.
त्यामुळे जेव्हा रुग्ण आमच्याकडे येतो तेव्हा आम्ही तपासतो तो ऊर्जा देह. या पाच तत्वांची ऊर्जा कुठे कुठे असंतुलित झाली आहे डोक्यापासून पायापर्यंत, ते आम्ही तपासतो. हा, आणि मग ती असंतुलित झालेली ऊर्जा ही संतुलित करण्यासाठी आपण उपचार देतो, Swayampurna Upchar.
ओके.
तेव्हा त्या रुग्णाला फक्त एक दहा मिनिटं शांत बसायचं असतं आणि जशी जशा ह्या नाड्या ज्या थकल्या आहेत, ज्या ऊर्जा घेऊ नाही शकत आहेत, तिथे अडकलेली जी अनावश्यक ऊर्जा आहे ती जशी तिकडनं सोडवली जाते, एक प्रकारे ब्लॉकेजेस म्हणू आपण, जसे ते तिथनं रिलीज होतात तशा त्या नाड्या पुन्हा ऊर्जा घ्यायला लागतात.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
मग ती ऊर्जा मिळायला लागली की शरीर स्वतःला संतुलित करायला लागतं आणि मग तो आजार, त्याचं नाव काहीही असू दे, हा तो आजार जेव्हा शरीराकडे ऊर्जा यायला लागते तेव्हा तो आजार हळूहळू बरा व्हायला लागतो.
बरोबर.
सर, तुमच्याकडे येते, जसं आता मॅम सांगतात की ऊर्जा आपल्या शरीरामध्ये जाते किंवा या नाड्या ज्या ऊर्जा आपल्याकडे खेचतात, तर आपल्याला हे कसं कळतं की ही निगेटिव्ह ऊर्जा आहे की पॉझिटिव्ह आहे? तर हे कसं माणसाला कळू शकतं?
मुळातच हे कळण्याची आवश्यकताच नाही. जसं आपण समजायला लागल्यापासून अन्न खातोय, बरोबर आहे, आणि मग त्यात तुमचं वय काही असू दे, तोपर्यंत आपण किमान दोनदा तरी जेवतोच, बरोबर आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हो. हम्म.
आता जे काही मी खातोय, समजा मी भात, आमटी, पोळी, भाजी असं जेवतोय, तर हे माझा घास आतमध्ये गेल्यावरती माझ्या शरीराला नक्की कुठे कुठे फायदा होतो हे सांगू शकेल का कोणी? हे जगातलं कुणीही सांगू शकत नाही.
नाही.
हा शरीराचा मूळ धंदा आहे. जे काही येईल त्याची गरज नक्की कुठे आहे हे शोधून ते त्यात कन्व्हर्ट करून तिथे पाठवणं हे शरीराचं काम आहे आणि ते लीलया करतं, त्यात आपण पडण्याची आवश्यकता नाही. आपण का
पण मग सर, चांगली ऊर्जा आपल्या शरीरात जाण्यासाठी आपण काय करायला हवं?
हा चांगली ऊर्जा आणि वाईट ऊर्जा असं मुळातच काही नसतं. जसं आता मॅडमनी ब्लॉकेजेस सांगितलं, आता मी चुकीचं काहीतरी खाल्लंय, बरोबर आहे, ते माझं शरीर नाहीये पचवू शकत, पण शरीराला असं वाटतंय की हे उपयोगी पडणार आहे, मग ते ठेवून देतं, पण त्याचा वापर आत्ता नाहीये.
हो हो. हां. हम्म, हम्म. हम्म.
प्रत्येकाच्या घरात पूर्वी माळा असायचा, बरोबर ना, अनेक गोष्टी तिथे साठवून ठेवलेल्या असायच्या, कधीतरी उपयोगी पडतील म्हणून, आणि जेव्हा तिचा उपयोग असायचा तेव्हा माळ्यावरनं न काढता नवीन आणलं जायचं, ते तसंच राहायचं.
हो. हम्म.
तसंच काहीसं ह्या बाबतीत पण आहे. शरीराला असं वाटत असतं की हे आपल्याला उपयोगी पडू शकतं म्हणून ते ठेवलं जातं, आणि ते ज्या जागी ठेवलंय, समजा ते दहा टक्के जागा व्यापली आहे त्यांनी, म्हणजे आता चांगली दहा टक्के जागा व्यापली गेली आहे, त्या जागेचा उपयोग काही नाही आहे, म्हणजे आता तुम्हाला वापरायला नव्वदच टक्के शिल्लक आहे, मग ते हळूहळू वाढत जातं आणि ते जे वापरण्याचं आहे त्याची जागा हळूहळू कमी व्हायला लागते आणि म्हणून तो माणूस थकायला लागतो.
हम्म.
जिथे त्याला शंभर टक्क्याची गरज आहे, काही दिवसांनी तिथे दहाच टक्के मिळतं. जसं आता मॅडमनी सांगितलं की कोणीतरी व्यक्ती सांगते की इतके वर्ष करतो, त्याचं भूषण वाटतं त्याला, पण ती जागा तुझी संपत चालली आहे बाळा, ते आता नव्वद टक्क्यापर्यंत पोहोचलं आणि दहा टक्के उरलं की तू नक्की आजारी पडणार आहेस.
हम्म.
ते साफ कर आधी, म्हणजेच काय, तुझ्या चुकीच्या सवयी बदल.
हम्म.
ते बदलल्यावर शरीर ते साफ करणारच आहे, तो त्याचा ओरिजिनल धंदा आहे. जसं आपण मागच्या भागामध्ये म्हटलं होतं की कोणतीही स्त्री स्वयंपाक करताना रोज कापतं भाजतं, मग ते बरं होतं का हो? ते शंभर टक्के बरं होतं.
बरोबर.
कोणाच्याच कुठच्या स्त्रीच्या हातावरती दहा बारा पंधरा हजार जखमा नाही आहेत, पण तेवढ्या वेळा तिला नक्की कापलंय भाजलंय, पोळी करताना चार पाच वेळा नक्की भाजतं, मग ते सगळे डाग दिसतात का?
हम्म.
नाही दिसत. का नाही दिसत? कारण शरीर स्वतःला हील करतच, आणि म्हणूनच आपण जिवंत आहोत. विअर अँड टिअर हे सतत प्रत्येक क्षणाला चालू आहे. अनेक हजारो लाखो पेशी प्रत्येक क्षणी मरतायत, नवीन पेशी जिवंत होत आहेत आणि पुढे काम चालू आहे तुमचं.
हम्म. हम्म.
सो मेलेल्या पेशी ह्या बाहेर मूत्रावाटे, घर्मावाटे म्हणजे घामावाटे बाहेर पडत असतात.
हम्म, हम्म.
हे अव्याहत चालणारं शरीराचं काम आहे, हे शरीर करतच असतं. त्यात आपण पडूया का? तर तेवढी बुद्धी नाही आहे माणसाला. निसर्गा एवढी माणसाला बुद्धी नाही आहे. आपण जेव्हा त्याच्यात पडतो तेव्हा पहिलीतल्या मुलांनी पीएच डी झालेल्या मुलाला शिकवण्यासारखं आहे.
ते सगळंच गंडवून ठेवतो आपण. सो त्यात पडूया नको चांगलं वाईट.
हम्म, हम्म.
शरीर हे चांगलंच घेतं, शरीर वाईट घेऊच शकत नाही. जगातला कुठलाही देह हा आत्मघातकी वागू शकत नाही, चान्सच नाही. कित्येक वेळेला अन्नपदार्थ खात असतानाही आपल्या जिभेला कळतं की हे नकोय आपल्याला, पण आपण आवड म्हणून चुकीची गोष्ट हट्टाने करायची म्हणून ती करत राहतो. शरीर ॲक्च्युली त्याच्याकडनं सांगत असतं की हे मला चालणार नाहीये, तरी आपण ते ऐकत नाही. म्हणजेच काय, तर चांगलं वाईट हे शरीराचं शरीराला ज्ञान आहे, ते फक्त तुम्ही ऐकायला पाहिजे.
बरोबर.
आणि हेच आपल्या पुरातन शास्त्रांनी लिहून ठेवलेलं आहे की तुम्हाला काय उपयोगी आहे, तुम्हाला काय उपयोगी नाही आहे. जे उपयोगी नाही आहे ते शक्यतो करू नका, म्हणजे तुम्हाला त्या वाट्याला जायची गरजच नाही, म्हणजे तुम्ही आजारी पडणारच नाही, निरोगीच राहाल.
बरोबर. मॅम, आपण मागच्या एपिसोडमध्ये आणि याही आता आपण जशी चर्चा सुरू केली की आपल्या बोलण्यामध्ये सतत तुमच्या पंचतत्व असं येतंय, तर या पंचतत्वाविषयी थोडंसं जाणून घेऊयात का, थोडं सोप्या भाषेमध्ये की आपल्या प्रेक्षकांनाही कळेल.
आता पंचतत्व जेव्हा आपण म्हणतो ना, तर संपूर्ण निसर्ग ह्या पंचतत्वांपासूनच बनलाय. आपलं शरीरही पंचतत्वांपासूनच बनलंय आणि सगळीकडे ही पंचतत्व आहेत. हा, आता ही डोळ्याला दिसत नाहीयेत आपल्या, पण मग ती केव्हा दिसतात माहितीये?
हम्म.
जेव्हा ऊन पावसाचा खेळ होतो ना, तेव्हा जे इंद्रधनुष्य उमटतं ते आपल्या डोळ्यांना दिसतं.
हं.
हा, कारण विशिष्ट परिस्थितीमध्ये ती आपल्याला दिसू शकतात.
बरोबर.
आपण लहानपणी शाळेत प्रिझम मधनं प्रकाश गेल्यानंतर त्या शेड्स बघितलेल्या आहेत.
हम्म.
याचा अर्थ ह्या शेड्स इथे आहेत, फक्त त्या विशिष्ट प्रकारातनं आपल्याला दिसू शकतात. मग ह्या ज्या शेड्स आहेत ना, ह्या ज्या सात शेड्स आहेत, म्हणजे इंद्रधनुष्याच्या रंगांना आपण ता ना पी ही नि पा जा असं म्हणतो.
हम्म.
म्हणजे तांबडा, नारिंगी, पिवळा, हिरवा, निळा, पारवा आणि जांभळा. आता ह्याचा संबंध या पाच तत्वांशी आणि शिवाय आपल्या शरीराशी.
अच्छा.
जे योगशास्त्राबद्दल आपण बोलतो, योगशास्त्राने सप्तचक्र सांगितले शरीरामध्ये.
हम्म, हम्म.
ही चक्र यांचं काम काय आहे, तर वातावरणातनं ही जी ऊर्जा आहे पाच तत्वांची ती शोषून घेणं, ती ॲब्सॉर्ब करणं आणि शरीराला पुरवणं.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे जी चक्र आहेत आपली, मुलाधार, बेसला मुलाधार चक्र आहे.
मुलाधार चक्र.
मुलाधार चक्र हे तांबड्या रंगाचं आहे आणि तांबडा रंग हा पृथ्वी तत्वाशी निगडीत आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे वातावरणामध्ये जे कण आहेत सप्तरंगांचे, त्यातला तो लाल कण जो आहे तो पृथ्वी तत्वाचा आहे आणि तो कण घेण्याचं, ॲब्सॉर्ब करण्याचं काम आपलं मुलाधार चक्र करत असतं. वरती स्वाधिष्ठान चक्र ते नारिंगी रंगाचं आहे.
हम्म, हम्म.
सो ही ऊर्जा घेण्याचं काम ते चक्र करते. मणिपूर चक्र ज्याला आपण म्हणतो ते पिवळ्या रंगाचं दाखवलंय. अनाहत चक्र म्हणजे हृदय चक्र हे हिरव्या रंगाचं आहे. हा, आपलं विशुद्ध चक्र हे निळ्या रंगाचं आहे. म्हणजे काय, तर पृथ्वी तत्व, जलतत्व, अग्नितत्व, वायुतत्व आणि आकाशतत्व ही पाच तत्व जी आहेत ती त्या सप्तरंगातली ता ना पी ही नी ही आहेत. सो ही ऊर्जा आजूबाजूला आहे आणि ती घेण्याचं काम ही चक्र करतात. जसे आपल्या शरीरामध्ये ऑर्गन्स असतात ना, तसे हे ऊर्जा शरीरातले ऑर्गन्स म्हणजे ही चक्र आहेत.
हम्म.
आणि ह्या चक्रांचं काम काय आहे? ती ऊर्जा घेणं आणि आवश्यक तिथे ती पोचवणं. मग पृथ्वी तत्वाची ऊर्जा कुठे पोचवायची आहे? तर जिथे जिथे स्ट्रेंथ हवी आहे तिथे तिथे ती पोचवायची.
हम्म.
जिथे जिथे मऊपणा हवाय, ओलावा हवाय, तिथे तिथे ती स्वाधिष्ठान चक्र जलतत्वाची ऊर्जा पोचवणार आहे. जिथे अग्नी हवाय तिथे ते आपलं मणिपूर चक्र, तिथे ते अग्नितत्वाची ऊर्जा पोचवणार आहे.
हम्म.
असं हे काम अव्याहत सुरू आहे. आज्ञाचक्र हा इथे तो पारवा रंग सांगितला आणि सहस्रार चक्र इथे जांभळा.
हम्म.
आता सहस्रार चक्र ज्याला आपण म्हणतो तर ते चक्र काय काम करतंय? तर ते ह्या शरीराला जिवंत ठेवण्याचं काम करतंय. तिथून जी ऊर्जा येते जांभळ्या रंगाची, डिव्हाइन Energy ज्याला म्हणतो आपण, तो लाईफ फोर्स आहे.
हम्म, हम्म, हम्म. ओके.
सो ते चक्र आता परत हे चैतन्य आपल्या आजूबाजूलाच आहे हा, जे ह्या पाच तत्वांना जिवंतपणा देत आहे, चैतन्य देत आहे, तर ती ऊर्जा इथून येते. म्हणजे आपलं सहस्रार चक्र ते ते जीवन, तो लाईफ फोर्स आपल्याला पुरवतंय.
हम्म, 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 हम्म.
आणि आज्ञाचक्राचं काम काय आहे? तर आज्ञाचक्र जशी ही तुमची पाच चक्र आहेत, ज्या पाच चक्रांमध्ये ज्या प्रकारे ऊर्जा आहे हा, त्या त्यातनं हे आज्ञाचक्र बनतं एक प्रकारे. त्याचं आणि ह्याचं कॉम्बिनेशन म्हणजे आज्ञाचक्र आहे.
बरोबर.
ह्याच्यावरती तुमचे विचार, तुमच्या संवेदना, तुमचा विवेक, सत्सद विवेक म्हणतो ना आपण, ते सगळं याच्यावर अवलंबून आहे. आणि हे जे आहे या पाच आणि त्या सहाव्या ह्या सहा प्रकारच्या ऊर्जेवर आज्ञाचक्राची ऊर्जा अवलंबून आहे. आज्ञाचक्राचं काम आहे की ह्या सगळ्यांना योग्य प्रकारे सुसूत्रपणे ह्यांच्याकडनं काम करवून घेणं.
हम्म, हम्म.
सहस्रार चक्र काय देत आहे? तर तुम्हाला जीवन देत आहे. तुम्ही जिवंत आहात, तुमचे हातपाय चालतायत हा, पण हे कसे चालवायचे, हे कुठे वापरायचे, किती प्रमाणात वापरायचे, हे ठरवतंय ते आज्ञाचक्र.
आज्ञाचक्र.
त्याच्यामुळे अशा सगळ्या गोष्टी ह्या वातावरणातनं आपण घेतोय आणि म्हणून आपण चालतोय.
हम्म, हम्म, हम्म.
सो ह्या सगळ्यावरती तुमचं आरोग्य अवलंबून आहे. काही कारणाने जेव्हा ही ऊर्जा घेणं त्या चक्राला जमत नाही किंवा तुम्ही खूपच हट्टाने त्याला अति काम करायला लावता आणि त्याला जास्त ऊर्जा घेत तुम्हाला कामाला मदत करावी लागते, अशा वेळेला ते चक्र कदाचित थकू शकतं, त्या नाड्या थकू शकतात आणि मग विशिष्ट प्रकारची ऊर्जा जर शरीराला कमी पडायला लागली हा, तर मग ते असंतुलन व्हायला लागतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग जर पृथ्वी तत्वाची ऊर्जा कमी पडायला लागली म्हणजे तुमचं मूलाधार चक्र जर व्यवस्थित काम करेन असं झालं तर तुम्हाला थकवा यायला लागतो, तुम्हाला दुखा खुपायला लागतं, हा, जलतत्वाची जर असेल तर तुमचं वंगण कमी व्हायला लागतं.
नसेल, हां.
हा, त्याचबरोबर तुमच्या रक्तामध्ये रक्ताची निर्मिती त्याच्यामध्ये दोष उत्पन्न होतात.
हम्म.
असं प्रत्येक तत्व हे तुमच्या वेगवेगळ्या आजारांना कारणीभूत ठरतं जेव्हा ते असंतुलित होतं.
नक्कीच मॅम, खरं तर हा विषय इतका खोल आहे आणि या सगळ्या विषयी जाणून घ्यायची जी उत्सुकता आहे ती माझी तर वाढलेलीच आहे, आपल्या प्रेक्षकांची वाढलेली असणार आहे. पण आपण इथे एक छोटीशी विश्रांती घेऊयात. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा आमचा विशेष कार्यक्रम. ब्रेकनंतर Niraamay औषधांशिवाय आरोग्य या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपल्यासोबत आहे स्वयंपूर्ण उपचाराचे प्रणेते योगेश चांदोरकर आणि Amruta Chandorkar. सर, मी तुमच्याकडे वळते. जसं मगाशी ब्रेकवर जाण्यापूर्वी मॅडम म्हणत होत्या की जे वातावरण आहे किंवा जे पंचतत्व आहे त्याच्यातून आपल्याला ऊर्जा मिळते आणि ती ऊर्जा आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाची असते. मात्र आत्ताची जर आपण परिस्थिती पाहिली तर सगळीकडे भेसळ आहे, वातावरण खराब आहे, पाणी दूषित आहे, सगळंच अशा पद्धतीने चालू आहे. मग ज्या वेळेला हे शरीरामध्ये जातं तर आपलं शरीर संतुलित कसं होऊ शकतं?
तर हे जे वाक्य आहे याच्या मागे विचार असा आहे की ह्या दूषित आणि चुकीच्या गोष्टींमुळे आपल्याला त्रास होतो, बरोबर आहे.
बरोबर.
आता असं जर बघितलं आपण तर आपल्या देशात संपूर्ण जगात सगळ्यात जास्त प्रदूषण आणि सगळ्या चुकीच्या गोष्टी चालल्या आहेत, तरीही आपल्या देशाची लोकसंख्या ही सगळ्या जगात दोन नंबरला आहे.
हम्म, हम्म.
मग जर तुमचं हे स्टेटमेंट खरं असेल, तुमचं म्हणण्यापेक्षा हे स्टेटमेंट जर खरं असेल तर मग इथे कमीत कमी लोक असायला हवे होते ना, सगळेच रोगी असायला हवे होते. आपल्या इथे रेसिडेन्शियल झोन जास्त आहेत हॉस्पिटल्सपेक्षा.
बरोबर.
चांगली माणसं ही खूप आहेत, आजारी आहेत का तर आजारी आहेत, पण त्याच्यापेक्षा निरोगी असणाऱ्या माणसांचं किंवा रोग कमी असणाऱ्या माणसांचं प्रमाण जास्त आहे. म्हणजे जर हे जर तुमचं वाक्य खरं असेल तर हे उलटं असायला हवं होतं. मुळात असा बुद्धिभेद आहे. आपलं शरीर जे काही आवश्यक आहे आणि जे काही चांगलं आहे ते निवडून घेतं.
हम्म, हम्म.
आपण जेव्हा बाजारात भाजी खरेदी करायला जातो तेव्हा काय करतो आपण? चांगल्या चार गोष्टी घेतो, तिथे वाईटही चार गोष्टी असतात, मग त्या निवडून घेतो का आपण?
हम्म.
का तो मुद्दाम जबरदस्ती करतो आपल्याला नाही हे घेतलंच पाहिजे, आणि समजा त्यांनी जबरदस्ती केली तरी आपण घेऊ का? तसंच आहे शरीर, जे काही शरीराला आवश्यक असलेले घटक आणि फक्त तेवढेच घटक त्यातनं निवडून घेतं.
हम्म, हम्म.
आणि म्हणूनच जे काही मी आत्ता म्हटलं की ही लोकसंख्या जरी जास्त असली तरी रोगांचं प्रमाण खूप कमी आहे कम्पॅरेटिव्हली. प्रत्येकजण आजारी आहे का तर थोडे मोठे किरकोळ आजार चालू आहेत, पण तरीही निरोगी राहण्याचं प्रमाण किंवा त्या रोगावर मात करण्याची शरीराची शक्ती ही प्रत्येकाकडे प्रबळ आहे.
हम्म.
कारण हेच आहे की जे आवश्यक आहे तेच शरीर स्वीकारतं, अनावश्यक शरीर स्वीकारत नाही. किंवा अनावश्यक आलं तरी त्याच्यासाठी शरीरासाठी लागणारी प्रोसेस होत नाही, शरीरातनं ते बाहेर टाकून दिलं जातं.
हम्म, हम्म.
जसं आपण अन्न खातो आणि दुसऱ्या दिवशी तो मल म्हणजे त्यातलं जे काही शोषून घेतल्यावर जे काही शिल्लक आहे त्याला शास्त्रांनी मल असं म्हटलेलं आहे, ते विष्ठेवाटे बाहेर पडतं.
हम्म.
नको असलेल्या गोष्टी घामावाटे मूत्रावाटे शरीर बाहेर टाकतं, ते साठवून ठेवत नाही, त्याच्यावर प्रोसेस करत नाही.
हम्म.
त्याच्यामुळे त्याचा दुष्परिणाम होऊन तुम्ही आजारी पडाल का? तर पडणार नाही.
आपणच मूर्ख आहोत. जसं मागच्या वेळेला मी म्हटलं होतं की पहिलीतल्या मुलांनी पीएच डीतल्या मुलाला शिकवायचं आहे, तर ते नाही आहे शिकवायचं. आपण त्याच्यावर विचार नाही करायचा हे खाल्लं की अमकं होईल आणि असं झालं की तमकं होईल, काही गरज नाही. शरीराला अक्कल आहे, ते प्रोसेस करतं आणि ते तुम्हाला निरोगी ठेवतं. फक्त मुद्दाम चुकीचं काहीतरी करा का तर करू नका, अजिबात करू नका, ते थांबवा.
हम्म, हम्म,
तुम्हाला कळतं हे मी चुकीचं आहे आणि तरी मी करतोय, करू नका अजिबात. पण तुम्ही न कळता जे काही करता, जे काही तुमच्या शरीरात जात असतं ते जर शरीराला अनावश्यक असेल तर ते शरीर टाकून देतं. तसंच ऊर्जेच्या बाबतीत आहे. ऊर्जा सगळ्याच प्रकारची वातावरणामध्ये ऊर्जा ही आहेच, चांगलीसुद्धा आहे, वाईटसुद्धा आहे.
हम्म, हम्म.
जसं आपण म्हणतो की आपल्याला ऑक्सिजन गरजेचं आहे, पण झाडांना कार्बन डायऑक्साईड गरजेचं आहे.
हो.
मग कार्बन डायऑक्साईड चांगला आहे का ऑक्सिजन चांगला आहे? झाडांसाठी कार्बन डायऑक्साईडसाठी, आपल्यासाठी ऑक्सिजन चांगला आहे. तसंच अनावश्यक गोष्ट तुम्हाला अनावश्यक आहे, ते कुठेतरी आवश्यक असते. ती अनावश्यक गोष्ट आपण घेणार आहोत का तर ती शरीराकडनं घेतली जात नाही, आवश्यक गोष्टच घेतली जाते, त्याच्यावर प्रोसेस होते आणि म्हणूनच आपण चिरकाळ निरोगी राहू शकतो.
आता इथे अजून एक गोष्ट महत्वाची आहे की शरीराला काय योग्य अयोग्य ते माहिती आहे, ते योग्य तेच घेणार आहे, पण आपला जो विचार असतो ना तो बऱ्याचदा चुकतो. आपण काय विचार करतो की आता हवा किती प्रदूषित झाली आहे, हा मग श्वसनाचे विकार होणारच ना, हा आता त्या अन्नामध्ये काही कसच शिल्लक राहिला नाहीये, मग पोषण कसं होणार शरीराचं, ते होऊच शकत नाही, मग आजार निर्माण होणारच ना. जेव्हा वारंवार वारंवार आपण हेच बोलतोय त्यावेळेला आपण ती सूचना देतो शरीराला की आता ही हवा वाईट आहे, त्याच्यामुळे मला आजार होणार. मी माझ्या मेंदूला ही सूचना देतेय आणि माझ्या सूचनेप्रमाणे मेंदू प्रत्येक पेशीला ती सूचना फॉरवर्ड करतोय. त्यामुळे आपण जे बोलतोय ना चुकीचं सतत, आपण जे विचार करतोय चुकीचे सतत, त्यामुळे काय होतंय, तुम्ही त्याचं प्रोग्रॅमिंग करताय, चुकीचं प्रोग्रॅमिंग शरीराचं, आणि म्हणून तुमचं शरीर वेड्या वेड्यासारखं वागायला लागलंय, म्हणून तिथे दोष उत्पन्न व्हायला लागले.
हम्म.
तुम्ही अशी माणसं बघितली असतील बघा की जी म्हणतात नाही मला काही होत नाही, आणि खरंच त्यांना काही होत नाही. ते कितीही कष्ट करतात, त्यांचं शेड्यूल अत्यंत धकाधकीचं असतं, हा, आणि तरीही ते मस्त असतात, ते छान हास्य विनोद करतात, आपल्याला पण हसवतात. हा, पण जो म्हणतो अरे बापरे मला आता काय सकाळी उठावं लागतं, दिवसभर मी हे करते, मग संध्याकाळी मी दमून जाते, तरी मला एवढं सगळं करावं लागतं. आता विचारांनी मी दमवते बघा स्वतःला. मी जर म्हटलं की नाही त्यात काय, माझं रोजचं रुटीन आहे, मी सकाळी उठते, त्याच्यानंतर सगळं हे करते, जाते येते, परत मला हे करायचं असतं, मला आवडतं, आवडतं म्हटलं ना की शरीर तुम्हाला मदत करतं.
नक्कीच. म्हणजे आपले विचार खूपच याच्या मागे कारणीभूत असतात आणि आपले विचार जसे आपल्याला जे विचार येतात त्याच्यानुसार आपलं शरीर वागतं.
वागत असतं.
खरं तर हा जो विचार आहे, म्हणजे आपण म्हणतो ना की प्रत्येक गोष्टीमागे एक विचार असतो, तसा तुमच्या दोघांचे विचार फारच सकारात्मक आहेत आणि हे सकारात्मक विचारच माणसाला आयुष्य जगण्यासाठी, म्हणजे जसं की आपला हा जो काही विषय आहे की औषधांशिवाय आरोग्य, हे असं आयुष्य जगण्यासाठी फार महत्त्वाचं आहे माझ्या मते. आपल्याला या सगळ्या विषयावर चर्चा करायची आहे, मात्र आपल्याला वेळ कमी पडतोय, त्यामुळे आपल्याला इथेच थांबावं लागते. तुमच्या दोघांचे मनापासून आभार, तुम्ही या कार्यक्रमात सहभागी झाला.
Niraamay औषधांशिवाय आरोग्य या विशेष कार्यक्रमामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पुढच्या एपिसोडमध्ये पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.